परीक्षेत कमी गुण मिळाले या विचाराने तणावग्रस्त 14 वर्षाच्या मुलीने आपल्या राहत्या घराच्या 19व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. कल्याण पश्चिमेतील मध्यमवर्गीय उच्चभ्रूच्या रोनक सिटीमध्ये ही घटना गुरुवारी घडली. या घटनेनं हळहळ व्यक्त केली जात आहे. खडकपाडा पोलीस ठाण्यात या मृत्यू प्रकरणाची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की कल्याण पश्चिमेतील रोनक सिटीमध्ये काही महिन्यांपूर्वी हे कुटुंब राहण्यास आले होते. आई, आजी आणि बहीण असे चौकोनी कुटुंब होते. मृत पावलेली मुलगी ही उल्हासनगर येथील एका खाजगी शाळेत इयत्ता 8वीमध्ये शिक्षण घेत होती. स्वतःच्या अभ्यासात प्रगती होत नसल्याने ती तणावात होती. तसेच दिवाळीपूर्वी झालेल्या 6माही परीक्षेचा निकाल लागला होता, त्यातही तिला कमी गुण मिळाले होते. शिक्षकांनी तिला नेहमीच अभ्यासात सुधारणा करण्याची सामंजस्यपणे सूचना केली होती. नियमित अभ्यास करूनही आपली शैक्षणिक प्रगती होत नाही आणि परीक्षेत कमी गुण मिळत असल्याने या मुलीची चिंता वाढली होती. आता झालेल्या परीक्षेतही कमी गुण मिळाल्याने ती अस्वस्थ झाली होती. मृत मुलीची मोठी बहीण आपल्या बहिणीचा 6माही निकाल पाहण्यासाठी शाळेत गेली होती. या मुलीची आई नोकरी करते. अभ्यासात होत नसलेली प्रगती, परीक्षेत मिळणारे कमी गुण या सततच्या विचाराने अस्वस्थ झालेल्या मुलीने टोकाचे पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. घरात आजी व्यतिरिक्त कुणीही नाही पाहून ही मुलगी घराच्या खिडकीत लोखंडी जाळीवर चढली. तिने कसलाही विचार न करता 19व्या माळ्यावरून तळमजल्याला उडी मारली. मुलगी जमिनीवर पडताच मोठा आवाज झाल्याने परिसरातील सुरक्षा रक्षक, इतर रहिवासी तिच्या मदतीसाठी धावून आले. ही मुलगी 19व्या माळ्यावरून पडत असताना ती तळमजल्याला वाहन तळावर उभ्या असलेल्या एका दुचाकीवर पडली. तिला गंभीर दुखापत झाली होती. तिला तातडीने उपस्थितांनी जवळच्या रुग्णालयात नेले, पण तिला डॉक्टरांनी मृत घोषित केले. खडकपाडा पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहेत. रोनक सिटी भागातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या मुलीच्या आत्महत्येचा थरार कैद झाला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.